शाळू, हरभरा, गहू, मका यासारखी पिकं आता चांगली आली आहेत. शाळवाचं पीक तर डोक्यापेक्षा वर आलंय आणि त्याची कणसं पण आता जोरानं भरू लागल्यात. अजून ही पिकं काढायला महिना दीड महिना तरी जाईल. आतापर्यंत शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी ही पिकं चांगल्या पद्धतीने सांभाळली आहेत. शेती पीक घ्यायचं म्हणल्यावर तिथं उंदरं घुशी तर आलीतच, त्यातच माकडांचा वावरही कायम असतो आणि या सर्वांच्या तावडीतून सर्व पिकांना सांभाळायला लागतंय. घरातील कामधंदा सोडून शेतकऱ्यांना पिकाच्या मागं उभारावं लागतंय.
तर शेतकरी आपल्या पिकाची काळजी घेण्यासाठी काय काय करतोय हे आता मी प्रत्यक्ष तुम्हाला या शेतामध्ये आलोय ते दाखवतोय. हे बघा, अशा पद्धतीने इथं सिमेंटचं पोल रवलेला आहे आणि तारा सुद्धा मारलेले आहे. आणि शेतकरी कुठून ना कुठून आपल्या पिकाची काळजी घेण्यासाठी असं काहीतरी करत असतोय. हे बघा, आणि एवढं करून ही गवा, डुकरं वगैरे असे प्राणी आहेत मोठाले, हत्ती अशी कुंपण जरी असलं ते पाक विस्कटून टाकतात, त्याला अजिबात दाद देत नाही. आणि तसंच बघायला गेलं तर अशी बुजगावणी सुद्धा लावलेली आहेत शेतकऱ्यांनी. पाखरे वगैरे पिकांची खूप नुकसान करतात. पाखरं भरपूर आता इथं शाळू मोठ्या प्रमाणात चांगला पिकायला आलेला आहे. हे बघा, अतिशय चांगल्या प्रमाणात शाळू आला आहे आणि पाखरं सुद्धा भरपूर खाऊन नुकसान करते. आता काय काय या ठिकाणी कणसं खालेले दिसतात आपल्याला आणि त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी काहीतरी शेतकरी युक्त्या वापरत असतोय. आणि त्यानुसार हे आता तुम्ही बघू शकताय बुजगावणी लावलेली आहे. हे बघा, इकडं सुद्धा बुजगावणी लागलेली आहे. अशी बुजगावणी या शेतात पाच सात ठिकाणी लावली ती. म्हणजे शेतकरी आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करतातच, पण त्याला कितपत ते यश येते हे शेवटीच ठरतंय. आता काही ठिकाणी हा शाळू उंच वाढलाय, त्यामुळे त्याला बांधून घेतलाय पडू नये म्हणून. म्हणजे शेतकरी हर तऱ्हेने पिकाची काळजी घेतोय, पण या मोठ्या प्राण्यांच्याकडून भरपूर नुकसान होतंय. ते नुकसान टाळण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीनं कुंपण सुद्धा घेतलेले आहे.
तिथं सुद्धा बघा बुजगावनं लावलंय. थोड्याच अंतरावर आणखी एक बुजगावनं लावलेलं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशी बुजगावणी प्रत्येक ठिकाणी लावलेली आहेत शेतकऱ्यांनी. काही ठिकाणी तर शेतकऱ्यांनी अक्षरशः घरातल्या महिलांच्या साड्या सुद्धा आणून या ठिकाणी लावल्या. बघू शकताय, खालच्या रानांनी सुद्धा अशा पद्धतीनं साड्या लावून घेतल्यात. छोटे मोठे प्राणी सुद्धा या कुंपणामुळे येण्याचे थांबावे हा एवढाच प्रयत्न आहे शेतकऱ्यांचा.
मी जेव्हा या ठिकाणी पोचलो त्यावेळी येथील एका शेतकरी माऊलीने त्यांचं दुःख आपल्या शब्दात कसं मांडलं ते पहा.
बोला,
वाटलं करतो या काय हाय का बघा चला. हे बघा, हे ढीगच्या ढीग वाटते ते साळीत रान. हे बघा, हे बघा, चाळलं खालंय, साळीत रान,
कशानं खाल्लंय? बर,
साळीत रान खाल्लं या. आणि गवही ते साडेना
गव येते. गव कधी आलत?
गवई राहते संध्याकाळचं रोज.
काय तुमचं आता काय आहे इथं पीक?
आमचं शाळा आहे हो, शाळा आहे या आणि वरणा आहे या.
हा हा
हे बघा, ही बघा साळीदार पाय पण तिकटच खाले या. ह्या बायचं तरी ठेवलंच.
हा
आणि ते आमचं बघा की बांधानं सगळे बांध कसा केलाय सगळे.
हम्म
आता मला धावतो बांध
दाखवा.
सगळी खोलच पाणी म्हणलं बियाला काहीतरी होईल म्हणलं ती आता व्हायची थोडी दुसरं काय करायचं.
हा हा होय काय?
हे बघा, इथनं जे असं वलवडीत नेलंय बघा, इथं जाऊन खालंय. हे बघा, खाली जाऊ खाली असं का नाही पाडून खाले असं बांधता नाही ते ना खाले साळीत राहणे साळीत राहणे त्याला पण वारा अधिकार नाही नका कुणाचा.
हम्म गव्यानं खाले तर साळींद्र. बर.
हे बघा, हे बघा, चापलले असं हे पाडलंय चापलून.
हम्म हम्म
हे हे बघा, हे वा मग तसंच वाळतंय ब ते खातंय खातंय वरणा सुद्धा राखीत नाही.
वरणा सुद्धा खाते काय? हा
मग आता काय करायचं? आणि हे गवत राखते कशी अनुदान आढळा
होय,
काय काय होतंय आता. सगळ्या खरं बांधा असं दाबीत नेलं आहे तिकडं तरी पक खालंय.
काय राखत नाही हो, एकदा रस्ता लागलं की.
चाप चापतंय चापतंय उगाच कुठं एक एक बघून या. आता ती उन्हात घातली आहे म्हणलं बापटेवर झालं तर झालं, द्यायला कुठं जाय.
हम्म हा होय.
अहो पाच शेंगा तोडले ना आता प्याला ठेवलेलं.
हा हा
ही बघायची बंद
हे ब्याला सुद्धा राखत नाही.
नाही नाही राहत शेत खायतच गेले असं चपली चपली चपली.
होय, पावसाळ्यात भुईमुगा सुद्धा असंच केलं.
भुईमुगाचं वाट लावली सगळी वाट लागली. भुईमुग राखते काय खातंय त्याचं काही हे नाहीच, त्याला गणित नाही गणित.
करायचं पाखरा तर काय करायचं,
होय होय. अजून किती दिवस लागणार तरी यायला?
महिनाभर लागला अजून, महिना एक लागला त्यांचं अजून पसावते काय तर ती पसालेला आहे घालून ती ही तरी चांगलं आलं म्हणजे बरं पदरात पडलं.
होय, महिना. अजून कणसं भरले ना. होय होय की.
काय कुठनं काय एवढं गहू झाले बाबा
गव्यांचा लय ताप हो. तरी ह्या वर्षी नाही मला वाटत अजून एवढं काय.
हे आलेलं नाही म्हणजे इकडं नाही तर तिकडे जाते ते खाली खाली
हा, खायला.
मापायचे कळपचे कळप आहे बरं तिकडे जातो या फाड्याचं खालं
होय. हम्म.
शेंगाचे ते फाडं नाही
होय की.
संभाच आमच्या खालं नाही नाही नवीन तुम्ही ते आमच्या ती रोज म्हणते माझी शेंगा करून देणार, रोज म्हणते माझी शेंगा करून कोण नेत आहे नीत नाही कोण ती खाते तीच बघ.
हम्म. कोण? हा हा हा.
ती आता मगाशी मोराचा लोंढा इकडे गेला, ते हाणला नसता तर ह्या शेंगा राहिले नसते, ते भरले वांढर तर नाहीत आलेले
हम्म. होय. वांढरं नाही काय?
कवचित कवा तर क्वचित नाही तर नाही वांढर वांढर नाही एवढं विशेष वांढर
हम्म. हम्म.
येते तर ते तुमची ती जांभळ नाही का, जांभळ येऊनच तिकडे तिथनं पकून हवे ती आहे ती ती असते तुझी भाऊज
आहे की. हा. होय
ती सारखी बंदूक घेऊन फिरते.
होय.
हा आता आंब्याची मोहर आलाय
बरोबर.
तर उन्हाच्या रक्कात ती हिंडत होती बघ ती
होय, ती सारखी फिरते आता, लक्ष ठेवते.
फिरते त्या होय सारखं नाही फिरते. काय का करून तरी होणार आहे सांग बघ. किती बुजावणी किती काय.
होय, मी आता बघितलं या ठिकाणी एक एक ठिका हे सरजुनाच्या एक दहा सात आठ दहा लावले.
होय आहे बघ सगळ्या मध्ये मध्ये कुठं त्या तीत पात्र लावलं या पातळ सारे इथे खायला अंगात बघ किती पातळ
हा. होय, साड्या लावल्यात, परत त्या वायरीच्या पट्ट्या आडव्या सोडल्या.
पट्ट्या लावल्या त्या त्यांच्यात तेवढी पहा त्या पाखरं बसले नाहीत बरं नाही तेवढी पाखरांचा लई म्हणा मला नाही पर या उंदरांचा लई म्हणा व्हाय
हम्म. हम्म.
उंदर साळीदार आणि ती मोर ते परत आहे
हम्म. मोर मोर सुद्धा खाते.
खाते काय राखीत नाही.
काय सांगताय? काय सांगताय?
होय होय हा ते चटावलेले आहेत का नाही ती तुला उन्हाची इथे येते बघ तिकडे गेलाय कळप तिकडे या या शाळावर तिकडे त्यांच्यात काय नाही वरणा मग या सुनदाचा सगळ्यांच वरणा आहे त्याकडे बघ.
होय. अरे बापरे. हा हा. हम्म. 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 बर.
त्यांची शाळू पेरा आणलेलं फिरलं नाही त्या बाबानं पेराय म्हणा इपशे म्हणा आज फिरतो उद्या फिरतो करत तीन डाव आणलं तीन डाव फिरलं.
हम्म. हम्म.
पेरला असतं तर ते आला असतं.
होय. आता तुम्ही किती वाजेपर्यंत?
एक दीड वाजेपर्यंत थांबतोय आणि जातोय आणि लगेच येतोय घरून.
हम्म.
इकडे येतोय. आज मा म्हातारा नाही आमचा.
आणि आप्पा?
या इथं त्या बाबूच्या इथं रचाय गेले ते गावात.
हम्म.
त्याला काहीतरी सांगितलं म्हणजे आमचं करतो काम, इकडे तिकडं असतोय.
हम्म. हम्म.
मग नाही राखावं तर पंचायती जावं तर मग पंचायती तर गेलं तर गावाला.
हा.
मग म्हणलं मी घरात नाही,
हम्म.
बघा तुमचं तुम्ही, येतो माझी मी मागं घेऊन जाईल माझी मी. जेव्हा घेऊन येतो म्हणजे पोरगी नको आहे जेव्हा छान. तर उन्हाचा कटाळा ह्या ह्या जुंजऱ्या ऊन आलं की मग तेवढी बसत नाही.
हम्म.
ते आमचं हे झाडं लई पिटते ते झाडा झाडा लई बघते नाही ते झाडाचे ना सावलीला बसून खाते ते, थांबायला लागते.
उन्हाची सकाळची जास्त असते काय? होय. हा. परत संध्याकाळी?
संध्याकाळी बी हा कडस पडस तर बसायला लागते.
हा हा.
ऊन लई असलं की नाही मग ते
हम्म. संध्याकाळचं येताय तुम्ही?
येतोय तर पोरं येते ते एक दोन वाजता.
हा.
दोन वाजेपर्यंत सकाळी होती ते पमोनी ते हेच पार इसवाच.
हा हा.
मग दोन वाजले की येते तर मग रात्रीची दोन दोन वाजेपर्यंत असते ते.
हम्म. रात्रीची? हम्म.
मग ते दोन वाजल्यापासून पुढं ते छो हो करून मग येते ते. मग
हा हा. त्यासनी दिसतात काय गं?
एक दिवशी होता म्हणतो आठवून उभा राहायला तिथं.
हा. हम्म.
मग म्हणतो ती कुत्रं आणले कसलं, ते कुत्र्यानं लावल्याबरोबर म्हणतो पळाला.
हम्म. हा.
आम्ही छो करतो काय करतो पण गेला नाही.
कुत्रं कोण लावलंय ते?
त्या ह्यानं लावलं या आजोबा बाळा करायचं पोरानं आणि पमनं बी आणलं या.
हम्म. ती कुठं आहे ती?
ते तिथं लावते आणि नेतात सगळं सकाळचं नेतात येऊन सकाळ.
हा, असं आहे काय?
ते हे जेव्हा आहे चार्जिंगच्या.
हा हा, नाहीतर मी आत्ता बघितलं असतं.
होय
मला बोललीत काय जण की असं असं भुकत्याला कुत्र्याच्या आवाजाचं लावलंय, त्यानं जरा गव यायचं थांबते असं म्हणते.
हा होय होय. मग तुला का काय सांगितले ते जे आहे ना ते राहिले आमचं, नाहीतर ते ते जे आहे ना ते तसं खाली जाते.
हा हा. हम्म.
हा बा बारक्याचा खाला आमच्या हिचा खाला सुशीचा खाला ते कुठं खायला होता एक खाली आपण त्या मुरल्यानं कुत्रा.
हम्म. हम्म.
आणि तिनं काय केलं, एवढा एवढा आल्या उकडूनच टाकलं. ते आणून ढोरणी घालून
म्हणजे जनावरांनीच घातला म्हणा.
घातला घातला परत
हा हा. साळिंद्रा कसा आहे? साळिंद्राचा काय त्रास तुम्हाला?
सायंदर म्हणजे शेंगाच खाते या, शेंगाच
शेंगाच पावसाळ्यात भुईमुंगाच्या शेंगा खालत्या.
शेंगा खाते. भुईमुगाचं तर काय एवढं थोडं आहे.
हा हा
आणि एवढी कुठली आली असतील, प्रत्येकाच्याच खातायच.
हा, बरोबर.
म्हणजे ती साळींदराची यान झाली हा का काय झालं बाबा कोणा, एवढी कुठली आली असतील.
हम्म. होय की.
कुठं तरी होतं कवचित ते.
हा.
हे बघ, हेच्यात खाताय, तेच्यात खाताय, तेच्यात खाताय, परत तिकडं खाताय, त्या फाड्यात खाताय, तिकडं चौकडं खाताय.
हम्म.
मग ती याकच असेल मी दादा असते भरपूर.
होय, भरपूर. मी आमच्या रानात पावसाळ्यात भुईमुंग बघितला की नाही, अक्षरशः वाट लावली ती भुईमुगाची, पाक जाळी काढली.
हा हे बघ असं असं आणि त्या जाळ्याच्या खाली घेतोय आणि खाऊन मोकळं.
हा, आणि ती पिसं सुद्धा पडलेली.
होय होय, हा पिसं पडलेले त्याच्या दाताला आहेत पडले हे.
हा.
ती माणूस कोणतरी नाही तर कोण आलं म्हणजे की नाही ती पिसं झाड.
हम्म. हम्म. पिसं अंगावर सोडते.
हा सोड, चांगले एवढी एवढी आहेत बघ, अशी अशी ती जातेल दिसते माणसाची, त्या जाते का लवकर बाया, ती वर जातेल दिसते.
हा हा हा. बरोबर.
त्यात लई झालं बाबा, माणसं जायचं काय सोय नाही आपल्या तटानं तरी जायचं सोय आहे का?
हा. नाही.
वाघ सरशीच्या घरापात्र येतोय,
होय होय, त्यांचं कुत्रं नेलं ना.
नेलं त्यांचं कुत्रं नेलं, मालच्याचं नेलं, मालच्या जाधवाने एवढं एवढं पाळलं ते ते जमिनी बांधलेलं कुत्रं
मानसिंग कोण? हा हा. हम्म. बर. काय अवघड आहे.
अवघड आहे बाबा.
म्हणजे आपण एवढं करतोय.
कोकणा कोकणात सुद्धा तसं झालंय बाबा.
हा.
लय अवघड. राधानगरीला दार लावून बसते.
होय.
होय,
हा हा.
परत त्यांचं शिवारात जायत नाही तर शिवार ते त्यांचं खर्च देते होय.
हम्म. होय काय?
म्हणजे आमचं जावाई त्या बाळी हिचा सुवर्णीचा का नाही तिकडं होता तो आमची बनजाई ती पोरं गेला महिना दोन महिना दोन महिने जायची, बारकी पोरं होती तर लय राधानगरीला बाबा ती तिकडं ती ती आपल्या गावाला आली आता.
हा. हम्म. हा. होय, गहू आपल्याकडं पहिलं नव्हते.
वाघ या वाघ दोन तीनदा काय वाघ काय तेवढंच आहे तुम्ही.
होय.
अरे इळाचा वाघ या आमच्या त्या का तुमचं केलंय त्या पोराचं त्या गडावल्या त्या रानात इळाचा वाघ काय करतो
हा. होय. <laughs> डोसक्याला तापच आहे.
आली आरडत घरला आली म्हणजे वाघ होता तिथं, वाघ होता तिथं.
हा हा
अगं इळाचा कुठं आला? अगं हाय बाई म्हणली कुठं हाय.
हा
मी पळत आलो बघितल्या कुत्रा असतं तर मी मला काय कळ ना काय असेल म्हणलो.
हा. होय.
किरणाला बसते तेव्हा वाघ.
हां, चालतंय. तुम्ही आता काळजी घेताय सा,
होय,
शेवटी काय पडल ते पडल आपल्या पदावर.
पडेल ते पडेल, काय होईल ते होईल.
होय.
आता कुठलं बाबा कोणचं करताय शेती तसं हे आता तुम्ही करताय का?
नाही, माझी शेती आता आई दादांचं बंद झालं तसं मी पण आता या वर्षीपासून नाही.
मग तसं आता हाय का सांग. आता ते दादाच ती जरा होत बसली, काय करायचं तरी चालते बोलतोय आपला संडास पन्नास येते म्हणून बरं झालं.
होय. हां, होय.
आणि ती कोण करायचं बाबा.
आता शेती परवडत नाही हो पहिले.
आता या वालीची आई इथं राखाय आली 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 आता आणि मागची पंधरा दिवस आता व्हायचं बघ या शुक्रवारात ती घरला गेली, ती तिचे पाय दुखतोय दुखतोय म्हणे, तर कमरेपासून खाली गळली.
हम्म. हां. हम्म.
मग तिला त्या कुठं दवाखान्यात नेली, काय केलं काय नाही, ते बडबडतेच. ते मी शेंगा तोडतोय, ती भांगलतोय, ते अमकच करतोय तमकच करतोय.
हम्म. त्यांना आता सुधरत नाही ना.
नाही नाही समज. आणि वय पण झालं ना,
होय.
जीव गेलेला बरा, दुसऱ्या माझं झ झडत येळभर ती रातभर सगळ्या नाचतात ती करते करते.
होय. होय. हम्म हम्म.
लेकी नेली इकडे तुझ्याकडे
हां. हिरा क इथं आणून ह्याला टाकल्या का?
वा ह्याला आणलेली आंब्याला घरात सटलेली आणून बघतोय कशाला ठेवायचं.
आंब्याला? होय. हम्म. मला वाटलं उंदराच्या बिळात वगैरे असं काय घाल.
नाही नाही नाही, त्या बिळात काय घाल ते ते घातलं बापा आमची एक पिशवी आणली ती एक किलोची, हा हे जे ते मिठाची तेवढी इसकडली बघ, तरी पण आहेतच म्हणजे म्हणजे कुठं जातील.
नाही का? हम्म हम्म. बर.
आज सुट्टी यावी तुला
उद्या
मग होय ती तुला कोणी करायचं आहे?
मी असं पाठवतोय.
हां
काय काय लोक द दखल घेतात.
हां हां
आता समजा तुमचं मी मनोगत घेतलं तर त्याचं कोणतरी व्हिडिओ बघितलं की अशी दखल घेतात लोक, शासन दरबारी किंवा लोकप्रतिनिधी वगैरे असतात असं आपलं.
वय हां हां
मग त्याला कोण ना कोण पुढं कुठंतरी अशी वाचा फुटत जाते. हा बाबा खरं बाबा नुकसान काय होतंय शेतकऱ्यांचं कळत जाते.
जाते जाते होय
आता बरेच लोक व्हिडिओच्या माध्यमातून अशी माहिती पोचत जाते एकापासून दुसऱ्या बाजूला, शेतकऱ्याचं नेमकं काय हाल चाललंय.
होय होय जाते. काय चाललंय हाल, ऊन नाही ताण माणसाला हाय सांग बाई.
नाही.
चालतंय, आभार आहे.
परत शी शात कनी नसल्यावर काय खायचं मग?
हां. <laughs> होय की.
विकत तरी कुठलं घ्यायचं सांग? आ आप आपण नाही केलं.
तर लय अवघड आहे. शेतकरी जगला तर जग जगला असा आहे.
होय, शेतीत पिकलं तर आ, जगलं नका माणूस.
होय.
नाही नाही शेत पिकलं तर काय खायचं?
नुसतं उद्योगधंदे ह्याच्यावर काय चालत नाही, पोटाला काय.
ते जेव काय चालतंय का बस पोटाला. किती पैसा असू दे, पैसा भिकारी, पैसा भिकारी बघ.
होय.
आपले दाणं चार पाहिले होते त्याला किती यस आहे बघ.
होय.
आणि विकत आणलेल्याला कसं वक वक लागते.
हम्म. चालतंय, मी आता व्हिडिओ पाठवणार आहे तुमचा.
पाठवा पाठवा.
चालतंय. तुमचं नाव काय सांगाय?
माझं सखुबाई गणपती खांबे.
चालतंय चालतंय, ठीक आहे, आभार.
काय.